सावंतवाडी तालुक्यातील गुळदुवे गावातील लावणी केलेली शेती गेले आठवडाभर पाण्याखाली असून सध्या येथील शेतकरी मोठ्या चिंतेत आहे. पाऊस अविरतपणे सुरू असून त्यामुळे सगळीकडे नदी नाले भरून वाहत आहेत. गुळदुवे येथील श्रीदेवी सातेरी मंदिराकडून जाणाऱ्या पुलावर गेले दोन दिवस पाणी आल्याने येथील वाडीचा येण्या-जाण्याचा संपर्क तुटला होता. उशिरापर्यंत या पुलावरील पाणी ओसरले नव्हते. त्यात करून येथील शेतकऱ्यांच्या बागायतीत तसेच भात लावणी केलेल्या शेतात पाणी राहिल्याने येथील शेतीचे नुकसानच होणार असल्याने शेतकरी चिंतेत पडला आहे. Madan Murkar, Konkan live breaking, Gulduve.
तुका सांगलेलं सकाळी तेव्हा खंयसून गावता काय ती ताडी दुसरी आहे ना. दसरा.